न्यू महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एकीकडे समाज आरक्षणासाठी लढत आहे आणि समाजातले समाजकंटक समाजातल्याच लोकांना त्रास देत आहेत. अतिक्रमणात जे जे ज्या ज्या वेळेस मराठा समाजाने क्रांती केलेली आहे त्यातलेच काही समाजकंटक समाजातल्याच लोकांना अशा नाहक त्रास देत आहेत, त्यांच्या जमिनी बळकावत आहेत, महिलांना त्रास देत आहेत. आज त्यांच्या तोंडून आपण जे जो प्रकार घडलेला आहे, त्यांच्या जो जो त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो आपण त्यांच्या तोंडून ऐकू.
आम्हाला ह्यांनी खूप त्रास दिलेला आहे. विरोधकांनी आम्हाला जगणं मुश्किल केले. आमची जमीन विकून जा असं म्हणतात.
तुमच्या किती नंबर गट नंबर मधून तुमची जमिनीतून रोड मागतात?
268 हा गट नंबर आहे. त्यातून मधून रस्ता करण्यात द्या म्हणतात. आता तुम्हाला जीवे मारण्याची धमकी.
सर्वे नंबरचे बांधवून करावं.
सर्वे नंबरचा बांध नाही, काही नाही त्या रस्त्याला, तरी त्यांनी आम्हाला जगणं मुश्किल केलं या.
त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे की तुम्हाला आता गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर न तुम्हाला त्रास देतात का?
हो, आम्हाला खूप त्रास देतात. जाऊन येऊन देत नाहीत रस्त्याने. सरकार रस्ता अडवतात. तुम्ही जर गेलात तर तुम्हाला जीवे मारू अशी धमकी देतात.
त्रास देतात म्हणजे काय देतात? काय शिव्या
शिवीगाळ करतात आम्हाला.
रेवणात काळ्याने दगडाने हाणले.
शिवीगाळ करतात आम्हाला. केस माघारी घ्या असं म्हणतात, नाहीतर तुम्हाला विकून लावू अशी धमकी देतात.
तुम्हाला कोणी मारहाण केली?
रेवणात काळ्याने दगडाने मारहाण केली. पूर्वी विविध त्रास देतच होता.
जवळ आहे.
धमकी चालूच आहे आम्हाला पूर्वीपासून. पूर्वजांना बी त्रास झाला भरपूर.
आता तुम्हाला काय त्रास दिला त्यांनी?
आता त्यांचं काय कोर्टात बी धमकी देतात.
मोठ्याने बोला थोडं.
कोर्टात बी आल्यावर माझं नाव कशाला टाकलं कोर्टामध्ये? मग आता मला त्रास झालेला मी सांगितलं माझी हकीकत काय ती.
आणि पोलीस प्रशासनाने तुम्हाला कशा प्रकारे मदत केली?
पोलीस प्रशासनाने आम्हाला मदत करावी असं आम्हाला वाटतंय.
हा, पण तुमचा शेतीचा गट नंबर किती आहे आणि त्या गट नंबरमधून तुम्ही रोड देण्यास का नकार आहे तुमचा?
तिथून महिलांना मुलांना त्रास आहे, लहान मुलांना लय त्या लोकांपासून.
मधूनच नाही ना.
ह्याच्या अगोदर बी कुत्री मरून पडतात तिथं तिथं पाळलेली. परत काय पाळीव प्राणी राहत नाही तर काय कोणी कोणाचं नाव घेतात जाता येता कोणी काय त्याला धोका टाकून जाते.
महत्वाचा विषय ह्यो आहे की तुम्ही तिथून तुमच्या शेतामधून जो वहिवाटीचा रोड आहे तुमच्या घरापाठीमागून जो तुम्ही देणार आहेत काय नाही देणार आहेत असं तुमचं काय म्हणणं आहे?
नाही देणार. आमचं म्हणणं नाही देणार आम्ही. जर मधून रस्ता दिला तर आम्ही आमच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करू, आम्ही तयार आहे. आम्हाला त्यांनी जगणं मुश्किल केलंय.
आता आता तुम्ही हे जे निवेदन दिलेलं आहे, निवेदन 6 तारखेचं सोमवारचं, ते निवेदन कशा स्वरूपाचं आहे? म्हणजे काय त्याची फॉर्मॅलिटी काय आहे?
म्हणजे निवेदन दिले कशासाठी दिले?
त्यांना पर्यायी रस्ता उपलब्ध आहे तर त्यांच्या दारात जाते सगळं.
त्यांना पर्याय रस्ता आहे, पण आम्ही पहिला एक रस्ता दिलेला आहे त्यांना, पूर्व पश्चिम रस्ता एक रस्ता दिलेला आहे. आता ही दुसरा रस्ता आहे आमच्यातून, तो पण मधूनच आहे.
मी तुम्हाला मॅडम असाच प्रश्न विचारतोय की तुम्ही ही निवेदन दिले ही कशासाठी दिलेलं आहे नेमकं ते समाजाला
आम्हाला तिथून आम्हाला रस्ता खुला होऊ नये तिथून.
मधून रस्ता नाही आमचा.
खुला होऊ नये रस्ता, न्याय भेटावा आम्हाला, ह्याच्यात न्याय भेटावा आमच्या.
कशा प्रकारे न्याय भेटावा असं तुम्हाला वाटतं? तुम्ही आता तुमची मागणी की तुम्ही तो की तुमच्या शेतातून रोड द्यायला नकार आहे. मग तुम्ही तुमची भूमिका काय राहील की कुठनं त्यांना रोड मिळण्यात यावा?
आम्हाला त्यांना त्यांना रोड तर आहे, त्यांचं काही अडचण नाही, त्यांच्या वाहनांना रस्ता आहे. आम्ही स्वतः तहसीलदारने आमच्या बरोबर यावं, आम्ही त्यांना रोड आहे, पर्याय रोड आहे, आम्ही स्वतः दाखवतो. आमचं कोणी ऐकत नाही. तिथं आल्यानंतर आम्ही पर्याय ह्यांना रस्ता आहे असं दाखवा गेलं तरी कोणी साहेब लोक कोणी ऐकून घेत नाही. त्यांना पर्याय रस्ता आहे ना तिथून पूर्वीपासून. त्यांना रस्ता नसल्यावर आपण आमच्यातनं तुम्ही द्या रस्ता, पण त्यांना पर्याय रस्ता आहे.
बहुजन रयत परिषदेचे जिल्हा अध्यक्ष विशे साहेब यांनी सातत्याने समाजात जे जे अन्याय अत्याचार होतात, ज्या ज्या लोकांना समस्या उद्भवतात त्यासाठी त्यांनी कर्जत तालुक्यामध्ये भरपूर वेळा मदत केलेली आहे. आपण त्यांना विचारू की त्यांची काय प्रतिक्रिया आहे, काय भूमिका राहील.
हे चुकीचं आहे.
सध्या ही फरतडे कंपनी गरीब आहे आणि गरीब असल्यामुळं पुढची जी माणसं आहेत त्यांचे विरोधक जे आहेत त्यांना त्रास देण्याचं काम करतायत, त्यांच्या अंगावर गाड्या घालतायत, भरपिकात ट्रॅक्टर घालतायत. तरी शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे आणि ते आता 5 तारखेला सोमवारी ते उपोषणाला बसणार आहेत. तालुक्यातल्या सगळ्या संघटना त्यांच्या पाठीमागं उभा राहणार आहेत आणि बहुजन रयत परिषद जिल्ह्याच्या जिल्हा महाराष्ट्र आणि तालुक्याच्या वतीने त्यांना आम्ही पाठिंबा देत आहोत.